Audio Jungle. Audio Jungle.
सोलापूरमध्ये महावितरण विद्युत पुरवठा यांच्याकडून नवीन मीटर बसवण्यात येत आहे. यामध्ये मोठा विचार सगळ्यांना पडला आहे. जुने मीटर यामधून दर महिना येणारे बिल कमी येत होते व रिडिंग सुद्धा व्यवस्थित पडत होती. आता नवीन मीटर बसवण्यामध्ये कोणाचे फायदे आहेत, महावितरण विद्युत पुरवठा यांचे काय ग्राहकांचे, यामध्ये पडलेला सर्वात मोठा प्रश्न. जसे पूर्वी विद्युत ग्राहकांना येणारे लाईट बिल हे योग्य होते असे अनेकांना वाटत आहे. यामध्ये अनेकांना असे सुद्धा वाटत आहे नवीन मीटर बसवल्यानंतर लाईट बिल जास्त आलेच, तक्रार सुद्धा अनेकांनी केलेली आहे. ही गोष्ट Satyavijay News यांच्याशी संपर्क साधून सांगितलेले काही सत्य अनेक विद्युत ग्राहक यांच्याकडून सांगण्यात आलेली माहिती. यामुळे प्रत्यक्षात प्रत्येकाच्या घरी जाऊन सत्य जाणून घ्यायचे आहे. या लाईट बिल बाबत विचारणा करण्याची गरज सध्या वाटत आहे. ज्यांनी नवीन मीटर बसवून घेतले त्यांच्याकडे चौकशी करण्याकरता Satyavijay News channel मार्फत विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी विद्युत ग्राहक अगोदरच लाईट बिल व नवीन मीटर बसवल्यानंतरचे लाईट बिल हे Satyavijay News channel समोर दाखवावे, नम्र विनंती. जे काही सत्य आहे आपण शासनाच्या दरबारी व प्रशासनाच्या दरबारी ग्राहकांची व्यथा मांडण्यात येईल व त्यांचे यामध्ये दखल सुद्धा घेण्यासाठी शासन व प्रशासन यांना भाग पाडले जाणार आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.